याच्यानंतर काय करायचंय मला दे जरा सीन. आधी सीन दे जरा मला.
नेमका खेळता खेळता
अजमल म्हणून एक मित्र आहे माझा. चला, पुढचा सीन द्या. पाणी द्या सरांना इकडे. ए, कुठल्या चौकात रे? शाहूपुरी चौकात, शाहूपुरी चौकात.
घेते नाही आपण.
तुझ्या प्रेक्षकांना अजिबात पसंत पडणार नाहीये. मंजूच्या इथे एक परकी बाई तुझ्या बरोबर आहे.
मित्र आहे माझा, सध्या मैत्रीण आहे पण मित्र आहे. लाजतोय लाजतोय तो, लाजतोय. हा माझा ही माझी बायको.
आहा, अरे वा वा वा. मग तुला आवडेल का, I mean तुम्हाला आवडेल का की असा बॉयफ्रेंड?
तुला बॉयफ्रेंड आवडेल का तुम्हाला?
का नाही आवडणार?
खरं नाही म्हणालास तरी चालेल.
जोपर्यंत हे आहे अंगावर तोपर्यंत ठीक आहे ना. काय माझं मलाच कळत नाही काय विषय नेमकं. मजा येते पण खूप धमाल करतोय आम्ही.
धमाल.
जरा थोडस
चालेल. कॉन्शियस झाला जरा.
मोठ्या कॅमेऱ्याचं काय वाटत नाही, छोटे छोटे कॅमेरे आले की जरा कॉन्शियसच होतो मी.
डिटेलिंग, हा डिटेलिंग बघू शकतो, डिटेल.
हे बघा, हे खूप सुंदर काय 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 दिलेलं, मजा येते.
नेल्स.
मुलींना किती स्ट्रगल असतं ते सांग.
ते समजलं मला,
ते नाही सांगू शकत.
ते नाही सांगू शकत.
ते गुपित आतमध्ये दडलेलं असलं बरं.
आतलं जे गुपित आहे ना तेच इरिटेड आहे माझ्यासाठी.
आणि माईक
बाकी मजा येते.
ते
कुठे गाडी
चाबी किसके पास देनी है?
सगळ्यात जास्त अवघड गोष्ट कुठली वाटली तुला?
अरे ट्यूब है ना, निकालना पड़ेगा.
ते नाही सांगू शकत.
दाखव तुझे.
जास्त अवघड अवघड आहे, खरंच अवघड आहे.
त्याने नेल्स लावले, त्यामुळे त्याला काहीच करता येत नाही. त्याला जर इथं खाजवायचं असेल तर तो कुणालाही सांगतो, जरा मला इथं खाजवले.
इथं खाजव बरं जरा.
अजून.
ओके, बस. मजा येते पण म्हणजे मी खूप लकी आहे असं मला वाटायला लागलं ज्यावेळेस ते सांगितलं की एका सिरियलमध्ये तीन तीन कॅरेक्टर्स मला करायला मिळाले. पहिलं चोराचं होतं, त्याच्यानंतर पप्याचं चालूच आहे आणि आत्ता हे स्वाती म्हणून कॅरेक्टर आहे.
आणि सुसाईडच्या वेळेस मंजू पण झाला.
मजा येते. सुसाईडच्या वेळेस मंजू पण झालं होतं मी.
साडी नेसून.
चार चार कॅरेक्टर, मजा येते.